आज आपण मानेवरील, हातापायावरील किंवा चेहऱ्यावरील काळे डाग काढण्यासाठी, काळवटपणा घालवण्यासाठी घरगुती उपाय बघणार आहोत. आणि इथे बघू शकता मानेवरती अशा प्रकारे काळे डाग झालेले आहेत, जे की दिसायला खूप जास्त घाणेरडं दिसतं. भरपूर जणांच्या मानेवरती अशा प्रकारे काळे डाग असतात. घरातील काही वस्तूंचा उपयोग करून हे डाग नेहमीसाठी आपण घालवू शकतो. आणि इथे बघू शकता हा डाग खूप जास्त डार्क झालेला आहे. याला पुसून देखील मी तुम्हाला दाखवते की हा डाग काही तयार केलेला नाही, कारण की तुमच्या मनात शंका येऊ शकते की होऊ शकतं डाग तयार केलेला आहे, कलर लावलेला आहे, पण बघू शकता हात स्वच्छ आहेत. आणि हा डाग ज्यांना ज्यांना मानेवरती आहे त्यांना नक्कीच हा त्रास जाणवेल, कारण की कितीही घासलं किंवा साबण लावून जरी स्क्रब केलं तरी हा डाग निघत नाही. यासाठी आपल्याला घरातील नॅचरल ब्लीचिंग एजंट वापरावे लागतात, जेणेकरून खूप छान हे डाग निघून जातात. यामुळे कलर देखील उजळतो, हातपाय देखील गोरे होतात, त्यासोबतच चेहऱ्यावरील डाग देखील निघून जातात. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास शेअर करायला विसरू नका. इथे आपल्याला एक टोमॅटो आणि एक बटाटा वापरायचा आहे. आणि इथे टोमॅटो आणि बटाटा वापरण्याचं कारण असं कारण की टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए असतात. त्याचसोबत टोमॅटोच्या पेस्टमध्ये लायकोपिन नावाचा एक पदार्थ असतो जो आपल्याला डाग काढण्यासाठी खूप मदत करतो. त्यासोबत टोमॅटो एक नॅचरल ब्लीचिंग एजंट आहे आणि बटाट्यामध्ये देखील पोटॅशियम, त्याचसोबत व्हिटॅमिन बी सिक्स असे प्रकारचे पदार्थ असतात जे की आपल्याला नॅचरल ब्लीचिंग एजंटचं काम करून स्किन टॅनिंग काढण्याचं, डाग काढण्याचं, त्यासोबतच अगदी काळवटपणा जर असेल किंवा रंग दबका असेल तर त्याला देखील उजळण्याचं काम बटाटा करतो. आणि इथे आपल्याला वापरायचं हे कसं आहे ते जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कारण की याची पद्धत खूप महत्त्वाची आहे. तर यामध्ये अजून एक दोन वस्तू आपण ॲड करणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला एक टोमॅटो घ्यायचा आहे. अर्धा जरी टोमॅटो घेतला तरी चालेल एका वेळेसाठी, किंवा तुम्ही याला बनवून देखील ठेवू शकता. त्यासाठी इथे मी अर्धा टोमॅटो अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये कट करून टाकलेला आहे. याला आपण एक दोन वेळा फिरवून घ्यायचं आणि याची छान प्युरी बनवायची. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता इथे बघा ही प्युरी आपल्याला गाळून घ्यायची आहे, कारण की इथे आपल्याला टोमॅटोचा रस वापरायचा आहे. या पेस्ट सहित तुम्ही याला वापरू शकता ॲज अ फेस मास्क म्हणून. चेहऱ्यावरती हा पूर्ण पेस्ट लावून तुम्ही दहा मिनिट जर ठेवलं तर तुम्हाला खूप छान रिलॅक्स वाटेल, स्किन टवटवीत राहते, स्किन टाईट होते, त्यासोबतच कलर देखील उजळतो. पण इथे आपण मानेवरील काळे डाग काढण्यासाठी ही प्रोसेस करत आहोत, ती गरजेची आहे. तर इथे आपल्याला लागणार आहे आता एक बटाटा. तर आपण टोमॅटोचा रस असा काढून घेतलेला आहे. बटाटा पण आपल्याला अशा प्रकारे कट करायचा आहे आणि याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला देखील एक दोन वेळा फिरवून घेऊन याची पेस्ट तयार करणार आहोत. बटाटा अगदी सर्वांच्या घरी उपलब्ध असतो आणि यामध्ये असणारा स्टार्च आपल्याला खूप छान आपल्या स्किन क्लिनिंगमध्ये खूप कामी येतो. त्यासोबतच इथे बघा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला आपल्याला फिरवून घेतल्यानंतर अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता याला देखील आपण गाळून घेणार आहोत. इथे तुम्ही याला एकदाच बनवून ठेवू शकता, पाहिजे तेव्हा तुम्हाला वापरता येईल, किंवा दररोज देखील फेस वॉश ऐवजी याचा जरी वापर केला तरी तुम्हाला याचा फायदा होईल. म्हणजे मानेवरील किंवा चेहऱ्यावरील त्वचेवरील काळे डाग तर निघून जाणारच आहेत, त्यासोबतच याचे भरपूर फायदे आहेत. इथे बघा आता हे दोन्ही रस मी एकत्र करून व्यवस्थित मिक्स केलेले आहेत. टोमॅटो आणि बटाटा दोन्ही नॅचरल ब्लिचिंग एजंट आहेत. लिंबू देखील नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, कोणतंही केमिकल नाही. पण काय लिंबू बऱ्याच जणांना स्किनला सूट होत नाही, त्यामुळे आपण इथे लिंबू वापरलेलं नाही. तुम्हाला जर वापरायचं असेल तर दोन तीन थेंब तुम्ही लिंबाचे देखील यामध्ये टाकू शकतात. आता मी हा रस थोडा बाजूला काढून घेतलेला आहे. असा तुम्ही रस बनवून ठेवून अगदी पंधरा दिवसापर्यंत याचा उपयोग करू शकता. फक्त फ्रीजमध्ये याला ठेवा, जेणेकरून कधीही तुम्हाला वापरता येईल. किंवा तो रस कसा आपल्या चेहऱ्याला किंवा हातापायाला लावायचा तो देखील आपण पुढे बघणार आहोत. त्या अगोदर या पेस्टला आपण तयार करूयात. तर इथे मी हा रस थोडासा घेतलेला आहे, एक दोन चमचे, आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा टाकायचा आहे तांदळाचं पीठ. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे बेसन पीठ वापरू शकता. आणि यामध्ये थोडीशी हळद टाकून आपण याला अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहोत आणि ही आपली पेस्ट तयार होते. अगदी पॉवरफुल रेमेडी आहे म्हणू शकता. इन्स्टंट रिझल्ट मिळतो आणि कायमचा आपल्याला याचा रिझल्ट बघायला भेटतो. असं नाही की थोड्या दिवस डाग जातील आणि परत येतील, कारण की पूर्णपणे त्वचेच्या आत जाऊन क्लिनिंग करतं, त्यामुळे खूप छान रिझल्ट मिळतो. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आता याला कुठे कधी कसं वापरायचं ते बघूयात. इथे बघा आता मानेवरती असे काळे डाग झालेले आहेत. बऱ्याच जणांच्या कसं गुडघ्यावरती कोपऱ्यावरती देखील असतात किंवा आपण मांडी घालून बसतो तर पायाला देखील डाग असतात, तर त्या डागांसाठी देखील हे खूप छान कामी येतं. तर इथे आपल्याला ही पेस्ट लिक्विड थोडंसं असं घ्यायचं आहे आणि जिथे डाग आहे त्या ठिकाणी आपल्याला हे असं लावायचं आहे. यामुळे वीस तीस वर्ष जुने डाग देखील निघून जातात. चेहऱ्यावर जर पिंपलचे डाग असतील किंवा वांग आलं असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला हे खूप कामी येईल. आणि इथे बघा याला आपण असं लावायचं आहे, लावून पाच मिनिट ठेवून द्यायचं. पाच मिनिटानंतर आपण याला थोडंसं चोळून स्वच्छ करायचं आहे. अगदी जास्त घासायची गरज नाही. थोडंसं अशा प्रकारे जी पेस्ट आहे ती अजून थोडी हातावरती घेऊन अशा प्रकारे चोळायचं. अगदी हे डाग निघून जातात. जसं की इथे तुम्ही बघू शकता डाग हळूहळू निघून जात आहेत आणि ही पेस्ट पूर्णपणे अशी काळसर वाटत आहे, कारण की यामध्ये जो घाण साचलेली असते किंवा जो काळसरपणा असतो तो निघून जातो. इथे मी तुम्हाला टिश्यू पेपरने याला स्वच्छ करून दाखवत आहे. याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. तुम्ही याला स्वच्छ पाण्याने किंवा ओल्या कपड्याने देखील पुसू शकता. आता बघा किती जास्त मानेवरती काळे डाग झाले होते, एक लाईन तयार झाली होती जी की लांबूनच दिसत होती आणि ती पूर्णपणे लाईन अशी निघून गेलेली आहे. जर थोडाफार डाग तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून दोन दिवसानंतर याचा एकदा वापर करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. मला तर शंभर टक्के रिझल्ट पहिल्याच वेळेस मिळालेला आहे, बघू शकता. आणि हो, ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला तुमचा रंग उजळायचा असेल, बऱ्याच जणांचा चेहरा गोरा असतो आणि हातपाय थोडेसे काळवटलेले असतात, तर त्यासाठी देखील तुम्ही हे लावू शकता. तर त्यासाठी बघा हातावरती कसं लावायचं. इथे आपल्याला ब्रशच्या मदतीने किंवा हाताला असं घेऊन बोटांवरती हे लावायचं आहे. पूर्ण हाताला लावा, कारण की अर्ध्या हातावरती लावलं तर तेवढाच भाग स्वच्छ झालेला दिसेल आणि बाकी तसंच दिसेल. त्यामुळे पूर्ण हातावरती हे असं अप्लाय करायचं आहे. आता सध्या मी तुम्हाला थोड्या हातावरती याला लावून दाखवते. दोन्ही हातामधील फरक अगदी तुम्ही स्वतःच म्हणाल की खरंच खूपच इफेक्टिव्ह आहे. लावून पाच मिनिट ठेवायचं. पाच मिनिटानंतर अशा प्रकारे थोडी थोडी पेस्ट घेऊन चोळून घ्यायचं आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं. अगदी इन्स्टंट ग्लो येतो. आता ऊन खूप जास्त झालेलं आहे तर उन्हामध्ये कुठे गेलं की अगदी स्किन टॅनिंग होते, स्किन भाजल्यासारखी होते, काळे डाग होतात, तर त्यांना देखील काढण्यासाठी पहिल्याच वेळेस याचा खूप छान इफेक्ट होतो. इथे बघा, आता याला मी पुसून घेतलेला आहे आणि फरक तुमच्या लक्षात येतच असेल. आता दोन्ही हातामधील फरक अगदी तुमच्या समोर आहे. नक्की ट्राय करा. पायाला देखील तुम्ही अशा प्रकारे लावून मेनिक्युअर पेडिक्युअर फ्रीमध्ये घरीच करू शकता. आता याला चेहऱ्यावरती कसं लावायचं ते बघूयात. ही पेस्ट तयार केलेली देखील तुम्ही लावू शकता किंवा आपण जे लिक्विड सुरुवातीला काढून ठेवलेलं होतं ते मी इथे लावत आहे, कारण की लिक्विड लावल्यामुळे कसं चेहऱ्यावरती काही लावल्यासारखंही वाटत नाही आणि खूप छान इन्स्टंट ग्लो मिळतो. आणि यामध्ये कसं जास्त काही मिक्स करायची गरज नाही. एकदा लिक्विड बनवून ठेवा, अगदी आठ दहा दिवस तुम्ही याला सहज फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. दररोज आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी असं लावायचं आहे. चेहऱ्यावरती लावून पाच ते दहा मिनिट ठेवा, त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून टाका. इन्स्टंट ग्लो मिळेल आणि त्यासोबतच हळूहळू डाग देखील निघून गेलेले दिसतील. डार्क सर्कल असतील, डोळ्यावर काळी वर्तुळ असतील, त्यासाठी देखील तुम्ही हे वापरू शकता. अगदी हळूहळू आपण असं लावायचं आहे, चेहऱ्यावरती घासून लावायचं नाही. खूपच छान तुम्हाला रिझल्ट मिळेल. बऱ्याच वेळा आपण पार्लरमध्ये जाऊन फेशियल करतो, भरपूर पैसे खर्च करतो रंग उजळावा किंवा डाग निघून जावे म्हणून, पण हा घरगुती उपाय एकदा करा, परत पार्लरला जायची गरजच पडणार नाही. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.